भाड्याने गाड्या आणल्या असतील तर त्यात वावगं काय? दिपक केसरकर यांचा उदय सामंत यांच्या सभेतील व्हायरल व्हिडिओवरून सारवासारव. सभेसाठी पैसे देऊन भाड्याने गाड्या आणल्या असतील तर त्यात वावगं काय आहे? प्रत्येक कार्यकर्त्याकडे गाडी असतेच असं नाही, त्यामुळे भाड्याने गाड्या आणायला लागतात. या सभेसाठी माणसं भाड्याने आणली नव्हती, तर या गाड्या भाड्याने आणल्या असतील तर यात वावगं काहीच नाही, असा खुलासा शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांनी केला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सभेसाठी भाडोत्री माणसं आणली अशा पद्धतीचा एक व्हिडिओ विरोधकांकडून व्हायरल होत आहे. यावर उत्तर देताना दिपक केसरकर बोलत होते. पाहूया दिपक केसरकर नेमकं काय म्हणालेत.
मी आताच ती रेकॉर्डिंग बघितलं, त्याच्यामध्ये जे बोलणं चाललेलं आहे ते भाड्याच्या गाड्यांबद्दल चाललेलं आहे. कोणी भाड्याने माणसं आणलेली नाही आहेत. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याकडे स्वतःची गाडी असेल असं आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. आमचे गरीब कार्यकर्ते असतात, त्याच्यामुळे अशा वेळेला अर्जंट मिटिंग बोलवली आणि ते जर भाड्याच्या गाड्या घेऊन आले तर मिटिंग बोलवणारे ते भाड्याचे पैसे त्या गाड्यांचं तर भाडं दिलंच पाहिजे. त्याच्यामध्ये काय चुकीचं असं मला वाटत नाही. सगळीकडेच भाड्याचं गाड्या असेल तर भाड्याची गाडी फुकट थोडीच मिळणार, त्याला भाडं भरायला लागतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.